दिघा रेल्वे स्थानकातून पनवेल, वाशी ते कल्याणला जोडण्यासाठी MMRDA व MRVCच्या माध्यमातून ऐरोली कळवा इलेव्हेट पुलाचे काम देखील सध्या निर्माणाधीन आहे. मात्र या मार्गावरील ईश्वरनगर, बालीनगर, अनंतनगर, मुकुंद कंपनी परिसरातील नागरिकांना सावित्रीनगर, गणपतीपाडा, विटावा येथे ये जा करताना कल्याणवरून आलेल्या मालगाडीच्या रेल्वे ट्रॅकमुळे मालगाडी आल्यास गाडी खालून जीव मुठीत घेऊन ये जा करावी लागत होती. भविष्यात या ठिकाणी इलेव्हेटेड पुलाचे काम झाल्यानंतर नागरिकांना येण्या जाण्यासाठी पर्यायी मुकुंद कंपनी मार्गी वळसा घालावा लागणार होता. ही बाब लक्षात घेता आणि भविष्यात कोणत्याही नागरिकांचा रेल्वेच्या मालगाडी खालून येता जाता जीव जाऊ नये यासाठी शिंदे गटाचे समर्थक माजी नगरसेवक जगदीश गवते यांनी MRVCच्या व MRDA आणि रेल्वे प्रशासनाचे लक्ष वेधले होते. रेल्वे विकास कॉर्पोरेशनच्या माध्यमातून नियोजित असणाऱ्या ईश्वरनगर येथील सिद्धिविनायक मंदिरासमोरील रेल्वे ट्रॅकवर भुयारी मार्ग उभारण्यासाठी रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या या मागणीला यश आले असून सध्या या ठिकाणी भुयारी मार्ग उभारण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. या कामाचा गवते यांनी आढावा घेत नागरिकांना समवेत विविध समस्यांवर चर्चा केली.
बहुत खुशी की बात है कि ईश्वर नगर और गणपति पाड़ा को जोड़ने के लिए जो अंडर रेलवे पास बनाया जा रहा है, यहाँ के लोगों को आने जाने के लिए इतनी अच्छी सुविधा पहले कभी नहीं थी। और ये जो बन रहा है, लोगों की इससे जान भी बचेगी, साथ साथ टाइम भी बचेगा और थाना जाने के लिए, दीघा स्टेशन पर जाने के लिए ये हम लोगों के लिए अच्छी सहूलियत रहेगी तथा यहाँ के जनता के लिए भी ये बहुत कारगर साबित होगी।
मी जगदीश गवते, माजी नगरसेवक, यांचे ईश्वरनगर, गणपतीपाडा, फुलेनगरच्या रहिवाशांच्या वतीने सदरच्या कामासाठी जो त्यांनी पाठपुरावा केला आणि त्याला यश मिळालं, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसंच सदरचं हा जो अंडरपासवेसाठी त्यांनी पाठपुरावा करून सदरचं काम चांगल्या गतीने सुरू आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे की येथून ॲम्ब्युलन्स, थ्री व्हीलर आणि टू व्हीलर या पास होण्यासाठी त्यांचा पुढे पाठपुरावा सुरू राहणार आहे. तसंच शाळेतील विद्यार्थी जे रेल्वे क्रॉस करून येत होते त्यांना पण याचा फायदा होईल आणि त्यांच्या हातून यापुढे अशीच कामं जनतेसाठी व्हावी ही सदिच्छा त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा आहेत.
नमस्कार, मी भारत शिंदे. मी इथे गेली 25 वर्षापासून वास्तव्य करतो आहे. इथे कोणत्याही प्रकारचं काही येण्याजाण्याचं साधन नव्हतं, पण आज जगदीश गवते यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आहे आणि ते शाळेतले मुलं आणि कोणीही रेल्वे ट्रॅक क्रॉस करत असताना त्यांच्या बऱ्याच वेळी ॲक्सिडेंट्स वगैरे झाले आहेत, भरपूर इथे नुकसान झालेलं आहे. त्याच्यापासून सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी त्यांनी जो हा एक प्रयोग निश्चित केला आहे तो, आणि त्याच्यातून आम्हाला कळवा व दिघा या स्टेशनला जाण्यासाठी किंवा फुलेनगर, गणपतीपाडा आणि ईश्वरनगर एकत्र जोडलं, त्याच्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आम्ही त्या ईश्वरनगरकडनं त्यांच्याकडनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आहे.
आज या ईश्वरनगर, फुलेनगर, गणपतीपाडा, वाघोबानगर ह्या जो पट्टा आहे या ठिकाणी ही जी ट्रॅक आहे ही पूर्वी फक्त मालगाडी वाहतूक होती. या माध्यमातून कंपनीच्या लोडेड गाड्या येत होत्या आणि या ठिकाणी सिग्नल असल्यामुळे पुढचा मेन रोड मेनचा सिग्नल लागत नाही तोपर्यंत गाड्या या 2-2 दिवस 3-3 दिवस उभ्या राहत होत्या. अशा वेळेस लोकांना त्या मालगाडीच्या खालून, ट्रॅकच्या खालून या ठिकाणी शाळा, कॉलेज, हॉस्पिटल प्रत्येक गोष्टीला ट्रॅकच्या त्या गाड्यांच्या खालून जायचं आणि अचानक गाडी चालू झाली तर अशा वेळेस बऱ्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झाले, बऱ्याच लोकांचे जीव गेले. ही गोष्ट वारंवार होत असल्यामुळे यातील नागरिकांनी सन्माननीय जगदीशजी गवते, विजयजी चौगुले साहेब यांच्या माध्यमातून यावर काहीतरी तोडगा काढावा यासाठी नेहमीच प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नांना आणि जी खरोखर गरज होती ती गरज पाहता यांनी जो प्रतिसाद दिला, या ठिकाणी सह्यांची मोहीम झाली, प्रत्येक प्रशासकीय कार्यालयाला भेट देणं, त्यांना पाठपुरावा करणं, हे सर्व केल्यानंतर कुठेतरी आज आम्हाला जो पाठपुरावा केला त्याचा दिलासा मिळण्याची चिन्ह दिसत आहेत आणि याचं लवकरच उद्घाटन होऊन नागरिकांना दिलासा मिळेल. आज फक्त कामाचा पाठपुरावा केला आणि काम करून सोडलं असं न करता जगदीशजी गवते साहेब या ठिकाणी ज्या दिवशी प्लान मंजूर झाला, वर्क ऑर्डर निघाली, तेव्हापासून काम कसं केलं पाहिजे, कोणत्या गतीने केलं पाहिजे, कुठे कामाची अडचण आहे, कामामध्ये काय बदल केले पाहिजेत, या सर्वांची इत्थंभूत माहिती घेऊन या ठिकाणी काम करत आहेत. फक्त उंटावरून शेळ्या हाकण्यापेक्षा ग्राउंड लेवलला येऊन काम करणं हे जो त्यांच्या स्वभावामध्ये आहे त्याची प्रचिती या ठिकाणी येत आहे. त्यांनी हा जर अंडरपासचं जर पूर्ण काम झालं तर मला वाटतं साधारणतः 30 ते 35 हजार वस्ती असलेल्या या नागरिकांना गणपतीपाडा, विटावा किंवा कळवा या ठिकाणी शाळेत ये जाणं करण्यासाठी किंवा आम्हाला जरी नवी मुंबईमध्ये असलो तरी जवळ हॉस्पिटल शिवाजी हॉस्पिटल आहे, या ठिकाणी इमर्जन्सीला जायचं झालं तर कळवा मुकुंद गेटपासून कळवा हॉस्पिटलला जायला साधारणतः 1-1 1.5-1.5 तास लागायचा ट्रॅफिकमुळे. आता ह्या जर अंडरपास झाला तर साधारणतः जर ॲम्ब्युलन्स किंवा रिक्षा क्रॉस झाली तर मोजून 5 ते 7 मिनिटामध्ये हॉस्पिटलला माणूस पोहोचेल आणि त्याचा जीव वाचेल. याचं कुठेतरी काही ना का होईना या गवते कुटुंबियांना पुण्य लाभेल अशी अपेक्षा आणि याच पाठपुरावा करून हे काम लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांसाठी हा अंडरपास खुला करावा अशी अपेक्षा आणि सर्व ईश्वरनगर, बालीनगर, सद्गुरुनगर म्हणा, आनंदनगर, गणपतीपाडा, फुलेनगर या सर्व रहिवाशांच्या वतीनं या उभयतांचं मनपूर्वक धन्यवाद.
आगामी कालावधीत या भुयारी मार्गाचे काम पूर्ण होऊन नागरिकांना ये जा करण्यासाठी करावी लागणारी कसरत दूर होणार असल्याचे गवते यांनी सांगितले.
आज आम्ही सगळेजण दिघा स्टेशनची पाहणी करण्याकरता आलेले आहेत आणि आमच्या सर्व दिघावासियांचे स्वप्न पूर्ण झालेले आहे की दिघा स्टेशन झाल्यामुळे दिघा असेल, ईश्वरनगर असेल, रामनगर, विष्णुनगर, वाघोबानगर, भास्करनगर, विटावा, हा गणपतीपाडा या परिसराला या स्टेशनचा लाभ झालेला आणि मोठ्या प्रमाणात इथे लोकवस्ती आहे. साधारण 1 लाख ते 2 लाखाच्या घरात इथे लोकसंख्या आहे आणि ह्याच्यामुळे जे कामावर जाणारे वर्ग व्यक्ती होते किंवा इथूनही मुंबईला जायचं असेल, कुठे बाहेर जायचं असेल तर दिघा स्टेशन फार सोयीस्कर सगळ्या लोकांना होणार आहे. हे दिघा स्टेशन होत असताना आम्ही ह्या दिघा स्टेशनसाठी आम्ही हे होण्यासाठी थोडाफार आमच्याकडनं पण सुद्धा प्रयत्न केला. साधारण आम्ही त्यावेळेला 2013 साली 5000 लोकांची सह्या घेतल्या होत्या. माननीय आमचे मार्गदर्शक विजयजी चौगुले साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली 5000 लोकांच्या सह्या घेतल्या आणि रेल्वे प्रशासन असेल, खासदार महोदय असतील, ह्यांच्याकडे आम्ही ते पत्र दिलं. मी स्वतः सगळ्या टीमला घेऊन VT स्टेशनला महाव्यवस्थापक जे रेल्वेचे आहेत त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना ते पत्रव्यवहार दिला. सगळा पत्रव्यवहार माझ्याकडे आहे. आम्ही फक्त आमचा खारीचा वाटा ह्या स्टेशनला लाभला हे आम्हाला फारच आमचं हे भाग्य आहे. ह्या स्टेशन बरोबरच आम्ही ईश्वरनगर गणपतीपाडा असेल त्या भागासाठी अंडरपाससुद्धा हे स्टेशन होताना मागणी केली होती आणि त्या अंडरपाससुद्धा मंजूर झाला आणि त्याचंसुद्धा काम प्रत्यक्ष चालू झालं आणि त्याचासुद्धा दौरा आज आम्ही केला. ईश्वरनगरला लोकांना मालगाडी उभी राहिल्यावर किंवा दोन फास्ट ट्रॅक आहेत तिथून क्रॉसिंग करण्यासाठी फार अडचण व्हायची. म्हणजे लोकं कुठलाही पर्याय उपलब्ध नसल्यामुळे 2 किलोमीटरचा वळसा घालण्याच्या ऐवजी ट्रॅकच्या मधून किंवा मालगाडीच्या खालून क्रॉसिंग करायचे आणि कित्येक वेळा अपघात होऊन लोकांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. तर तो अंडरपास झाल्यामुळे लोकांना फार फायदा झाला. शिवाजी हॉस्पिटलला जायचं असेल, मुलांना शाळेत जायचं असेल, ठाण्याला स्टेशनला जायचं असेल, पर्यायाने आता दिघा स्टेशनला येण्यासाठी तो मार्ग झालेला आहे आणि आम्हाला फार आनंद होतोय की हे स्टेशन चालू होतं आहे आणि ह्याच्यामुळे ह्या सगळ्या संपूर्ण दिघ्याची प्रगतीच होणार आहे.